चौधरी म्हणून एक व्यक्ती आहे आणि त्याचे कुटुंबीय म्हणजे वडील आणि भाऊ साधारणपणे दीड दोन वर्षापूर्वी त्याची पत्नी कौटुंबिक वादविवादामुळे निघून गेलेली आहे आणि तिने अमरावती जिल्ह्यात दुसरं लग्न केलेलं आहे हा पूर्ण प्रकार त्या जिल्ह्यातला आहे त्यांना वारंवार सांगू नये आमच्या जीवन नाही असं सांगू नये आणि त्यांना योग्य ती कायदेशीर मदत करू नये त्यांचा हट्ट आणि दुराग्रह काही संपत नाही की आम्ही त्यांना त्यांच्या पत्नीला आणून द्यावं त्यामुळे ते सार सातत्याने उपोषणाला बसणे आणि आत्मधनासारखे आंदोलनं करतात असं प्रत्येक राष्ट्रीय सणाला ते करतात कालही त्यांनी तसंच आम्हाला निवेदन दिलेलं होतं आम्ही त्यांचं मतपरिवर्तन करण्याकरता त्यांच्या भावाला आणि वडिलांना पोलीस स्टेशनला आणलेलं होतं पोलीस स्टेशनला सर्व कर्मचारी बंदोबस्तामध्ये निघून गेलेले आहेत बीजे आहेत हे बघून पोलिस स्टेशनला दा उपलब्ध असलेल्या पी एस ओशी त्यांनी वादावादी केली झटापट केली त्यांच्याशी त्यांच्यावर अटॅक केला आणि ते तिथून निघून गेले आणि कार्यक्रम स्थळी आल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंगावर राखून ऋतून घेऊन आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला परंतु वेळीच आम्ही त्यांना रोखलं परंतु जाले ते खूप आक्रमक झाले होते ऐकत नव्हते त्या झटापटीत त्यांनी आमच्या महिला कर्मचाऱ्यांच्या अंगावर रॉकेट टाकलं मग त्यांना ताब्यात घेण्याकरता आम्हाला थोडासा बळाचा वापर करावा लागला आम्ही बळाचा वापर करून त्यांना ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्या विरुद्ध योग्य कलमांवर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा लाईक आणि शेअर करा